टेंभुर्णी करमाळा रस्त्यावरील अकोले खुर्द हद्दीतील शिवराज हॉटेलजवळ भरधाव पिकअप टेम्पोने दुचाकीला समोरून जोरदार धडक दिल्याने घडलेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील मामा भाचे गंभीर जखमी झाल्याने दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. हा अपघात शनिवारी सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास झाला असून अपघातातील दोघेही मृत हे पंढरपूर तालुक्यातील भोसे करकंब गावातील रानमळा भागातील रहिवासी होते. शनी शिंगणापूर येथून देवदर्शन घेऊन गावाकडे परतत असताना हा अपघात झाला. या अपघातामध्ये मयत झालेला मामा भाच्यांची नावे उत्तम निवृत्ती सरडे वयवर्ष सहासष्ट व नवनाथ रामा जमदाडे वयवर्ष चाळीस अशी आहेत. अनिल सरडे वयवर्ष त्रेचाळीस राहणार रानमळा भोसे करकंब यांनी पिकअप चालकाविरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. मृत उत्तम सरडे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना, नातवंड असा परिवार असून नवनाथ जमदाडे यांच्या पश्चात पत्नी, भाऊ, दोन मुले असा परिवार असून या दुर्दैवी घटनेमुळे पंढरपूर तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.